नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर बरेच दिवस झाले आपले ब्लॉग येत नव्हते, तर आता यापुढे आपले ब्लॉग कंटिन्यू येतील. आणि आज आहे 22 तारीख आणि उद्या आहे भाऊबीज. तर पूर्ण 6 वर्षानंतर मी चालले आहे भाऊबीजेला. तशी तर मी दरवर्षी जाते, पण भाऊबीज झाल्यानंतर जाते, कारण की गर्दी, बसला गर्दी, ट्रॅव्हल्सला गर्दी आणि भाडेवाढ, त्यामुळे मी दरवर्षी लेट जायचे. पण यावर्षी आता आमच्या संस्कृतची स्कूल आहे, त्यामुळे मला नंतर जाता येणार नाही, म्हणून मी यावेळेस भाऊबीजेलाच चालले. आणि यावेळेस आपण चाललो आहे ST महामंडळानं, कारण की ट्रॅव्हल्सचे भाडे खूप आहे आणि ते आपल्याला परवडणारे नाही आहे, म्हणून आपण निघालो आहे यावेळेस ST महामंडळानं. तर यावेळेस तुम्हाला पुणे ते बुलढाणा ST महामंडळाचा प्रवास बघायला मिळणार आहे. तर तुम्ही ब्लॉगमध्ये असेच राहा. आणि आता वाजले सकाळी 6 आणि आम्ही निघालो आहे आता बस स्टॉपला. तर तुम्ही बघू शकता अजून अंधारच आहे, पूर्ण उजाडलेला नाही आहे. तर शंकू आणि मी चालली आहे, साहेब काही येत नाही आहे, तर ते आता आम्हाला सोडायला येत आहेत. तर तुम्ही असेच आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हालाही पुणे ते बुलढाणा यावेळेस ST महामंडळाचा प्रवास अनुभवायला मिळणार आहे. तर चला आता आपण निघूया. तर फायनली आता आपण बस स्टॉपला पोहोचलो आहे. तर तुम्हाला मी थांबा बस स्टॉप दाखवते. हे आहे बस स्टॉप. तर आता आपल्याला बघायचं आहे की आपली गाडी कुठं लागली आहे. तर ST महामंडळाचा हा प्रवास माझा पण फर्स्ट टाईमच आहे. असं नाही की मी लालपरीनं प्रवास केलेला नाही आहे, पण कॉलेजच्या टायमाला आहे आणि तो काय 10-12 किलोमीटरचा प्रवास, त्यामुळे हा एवढा लांबचा पुणे ते बुलढाणा हा प्रवास मी फर्स्ट टाईम करणार आहे. तर चला, माझ्यासाठी पण हा अनुभव नवीन आहे आणि तुम्हालाही मी दाखवते. बसच बस. तर आपली बस अजून काही लागली नाही आहे. आपल्या बसचा टाईम आहे 6:45चा आणि आता वाजले 6:30. तर अजून 15 मिनटं आहेत आपल्याकडे. तर चला वाट बघू बसची.
तर फायनली आपण बसमध्ये बसलो आहे आणि आपलं सीट हे रिझर्वेशन आहे 20 नंबरचं, त्यामुळे हे नाही काही प्रॉब्लेम नाही. पण गर्दी एवढी आहे ना, अजून काही बस धकली नाही, पण आता जाईलच नक्की. आणि बसही छान आहे आणि कम्फर्टेबल आहे.
पप्पा तुम्ही सांगा
सीट वगैरे तुम्ही बघू शकता, बघा कम्फर्टेबल आहे. आणि शंकू आमची, शंकू कुठे चालली तू?
मामाच्या घरी.
मामाच्या घरी. तर आता आपली बस इथून निघणार आहे. बाय बाय. पप्पाला बाय कर, बाय कर पप्पाला.
अरे घरी जाय ना. बाय.
आता आपली बस इथून निघाली आहे आणि 6:45ची बस आता वाजले 7:30. तर खूप उशीर झाला आहे, आता पोहोचायला सुद्धा खूप उशीर होणार.
करायचा का?
6:45ची बस आपल्याला आता वाजले आहे 7:30, पूर्ण पाऊण तास आपली बस ही लेट झाली आहे. तर आता पोहोचायला सुद्धा वेळ होईल, रात्री 8 8:30 सुद्धा वाजते ना. तर चला आता आपण पोहोचलो आहे शिवाजीनगर बस स्टॉपला. हे बघा, हे आहे शिवाजीनगर बस स्टॉप. आणि तर आपण आता शिरूर सोडला आहे आणि 2-3 किलोमीटर आपण समोर आलो आहे. आणि इथं बघा एवढी ट्रॅफिक लागली आहे, समोर ॲक्सिडेंट झाला आहे. ट्रक आहे की कंटेनर आहे कन्फर्म नाही, पण ॲक्सिडेंट झाला आहे म्हणून हे पूर्ण जाम झालं आहे.
ना गाडता काची.
फायनली 2 तासानंतर गाडी पुढे सरकली आहे.
त्यामुळे
बघा या ट्रकची हालत बघा, इथे ॲक्सिडेंट झाला होता, त्यामुळे 2 तासापासून पूर्ण ट्रॅफिक जाम झाली होती.
हा हा ऐकतं द्या.
ड्रायव्हरची काय हालत झाली असेल, बापरे, विचार पण नाही करू शकत. ही ती जागा आहे जिथे ॲक्सिडेंट झाला. बघा, अरे बापरे, किती भयंकर ॲक्सिडेंट झाला आहे ना.
काचेचा ट्रक होता वाटतं.
हो, मोठा ट्रक होता. फायनली आता आपण पोहोचलो आहे हॉटेल गंगासागरला. इथं आपली बस थांबली आहे, तर आपल्याला इथं आता जेवण करायचं आणि पुढे जायचं आहे. तर हे बघा,
मम्मा आपण इथं घेऊ काय खायला?
हो इथं पूर्ण बस थांबतात ST महामंडळच्या. आता आपण जेवण करू आणि काहीतरी खाऊ आणि निघूया. तर मी माझ्यासाठी घेतले वडापाव आणि शंकूला घेतले दाबेली.
तर आता आपलं खाऊन झालं आहे आणि आता आपली बस निघाली आहे. आता बस डायरेक्ट अहिल्यानगर, तिथून संभाजीनगर आणि तिथून नंतर पुढे बुलढाणा.
मग राजुरी.
आता पोहोचलो आपण अहिल्यानगरला आणि वाजले 2:45. गर्दी बघा तुम्ही. आता वाजले 6 आणि आपण पोहोचलो आहे छत्रपती संभाजीनगरला आणि खूप उशीर झाला आहे बघा. आणि आपली इकडं बस थांबली आहे. मी शंकूला खायला घ्यायला आले होते खाली. सकाळी आधीच बस 1 तास लेट झाली आणि त्यानंतर परत ट्रॅफिक लागली, ॲक्सिडेंट झाले म्हणून ट्रॅफिक लागली, त्यामुळे अजून 1 तास लेट आणि 2-2.5 तास बस लेट आहे. आता आपल्याला पोहोचायला किती उशीर होईल काय माहिती.
बस स्टेशनला.
तर आता आपण निघालो आहे छत्रपती संभाजीनगरवरून. आता आपण थेट जायचं आहे बुलढाणा. फायनली आम्ही पोहोचलो आहे बुलढाण्यामध्ये आणि आता वाजले रात्रीचे 9:30 आणि आता इथून आम्हाला राजूरला जायला लागणार आहे 10-15 मिनटं, पण ते घरी पोहोचायला लागतील आम्हाला 10. हे आहे आमचं बुलढाणा बस स्थानक, जे की पूर्ण खाली आहे, कारण की रात्रीचे वाजले 9:30 आणि रात्रीची तिथं गर्दी नसते, कारण आमच्यामुळे लोक रात्रीचे बाहेर निघत नाही. बघा पूर्ण बस खाली आहे. तर आता आम्ही पण निघालोय. आता 10 मिनिटामध्ये आम्ही पोहोचू घरी. तुम्हाला आमच्या बुलढाण्याचा थोडासा व्ह्यू दाखवते बघा. आणि हा आहे आमचा जिजामाता चौक बुलढाण्याचा. आणि इथं बघा किती छान अशा प्रतिमा लावलेल्या आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, जिजामाता आहे, सावित्रीबाई फुले आहेत आणि इकडे आहे संभाजी महाराज. संभाजी महाराजांना मानाचा मुजरा.
शिवाजी महाराज.
तर फायनली आम्ही घरी पोहोचलो आहे आणि माझे भाऊ मामाला घ्यायला आले होते. तर बरोबर आम्ही 10ला इथं पोहोचलो. तर चला, हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.